श्री पांडुरंग शिक्षण प्रसारक मंडळ पंढरपूर संचलित उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय पंढरपूर. विषय लिंग शाळा आणि समाज. प्रात्यक्षिक समाजातील यशस्वी महिलेची मुलाखत आणि अहवाल लेखन. B.Ed वर्ष दुसरे, सत्र चौथे. प्रशिक्षणार्थीचे नाव सौ Dhanashri Shivraj Jambenal, roll number 13. सौ राजश्री विश्वास करंडे मॅडम ह्या सदाशिवराव माने विद्यालयामध्ये उपप्राचार्य म्हणून निवृत्त झालेल्या असून पंढरपूरमधील यशस्वी उद्योजक आहेत. नमस्कार. आज आपल्यासोबत आहे सेवानिवृत्त झालेल्या सौ राजश्री कारंडे मॅडम. आपण आज त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि गप्पा मारता मारताच मॅडमकडून आपल्याला बरंच काही शिकायला मिळेल.
नमस्कार.
तर मॅडम, कसं वाटतंय आता सेवानिवृत्त झाल्यानंतर?
सकाळी रोज 6 वाजता उठून STला पळायला लागायचं, ती घाई गडबड आता नसते. थोडंसं निवांत लाईफ आहे, इच्छा पूर्ण करता येते.
बरं, आपल्या सांगाल का की आपलं बालपण कसं गेलं?
बालपण म्हणाल तर बालपण माझं फार हालाकीत गेलं, कारण वडिलांनी कारखाना टाकला होता आणि त्यात त्यांना खूप लॉस झाला होता. आम्ही दुसऱ्यांकडे राहून शिकलो आणि शिक्षणानेच मला इथपर्यंत आणलं. आज जी मी एक सक्सेसफुल मानाचं समृद्धीचं आयुष्य जगत आहे, त्या पाठीमागे शिक्षणाचा वाटा फार मोठा आहे. माझं सगळं शिक्षण दुसऱ्यांच्या घरी राहून अतिशय हालाकीच्या परिस्थितीत झालेलं आहे.
आपल्या करिअरची सुरुवात कशी झाली मॅडम? का काही ठरवलेलं म्हणजे की नोकरी करायची का बिझनेस करायचा आहे का घरकामच करायचं आहे?
सुरुवातीला मी प्रायव्हेट इंडस्ट्रीमध्ये काम करत होते. जेव्हा लग्न होऊन पंढरपूरला आले तेव्हा इथे इंडस्ट्री वगैरे काही नव्हती आणि एवढ्या हालाकीत शिक्षण घेतल्यानंतर शिक्षणच याच्यासाठी घेतलं होतं की स्वतःच्या पायावर उभं राहून चांगलं आयुष्य जगायचं. मग पंढरपूरला आल्यावर इथं तर इंडस्ट्री वगैरे काही नव्हती आणि असंही घरात मी सगळ्यात मोठी असल्यामुळे सगळ्या लहान भावंडांना शिकवण्याचं काम करायचे. आजी मला म्हणायची की तू हाडाची शिक्षिका आहेस, मोठी झाल्यावर शिक्षिका चांगली होशील. आणि मला आवडही होती त्यातली. त्यात अकलूजची जाहिरात आली, मला तिथे काम करण्याची संधी मिळाली आणि मी ते काम मनापासून केलं. माझं तसं BE electronics हे शिक्षण झालेले आहे.
आणि आता व्होकेशनलमध्ये इलेक्ट्रॉनिक्स विषयासाठी जागा होती. मी लगेच इंटरव्ह्यू दिला, सिलेक्शनही लगेच झालं आणि मग मी तिथे कामाला लागले.
असं कुठं वाटतं का की म्हणजे शिक्षण नसतं झालं तर आता बिझनेस पण आपण तेवढाच उभा केला असता?
माझ्या मिस्टरांचा बिझनेस आहे, पण तरी पण मला मुळातच आवड होती, त्यामुळे शिक्षकी पेशा मला खूप चांगला वाटला. महिलांसाठी तरी तो आणखीन चांगला आहे असं मी म्हणेन.
शाळेमध्ये नोकरी करत असताना आपल्याला काय अडचणी आल्या का?
शाळेमध्ये नोकरी म्हणजे मी पंढरपूरला राहत होते आणि अकलूजला येऊन जाऊन करत होते, त्यामुळे वेळ फार जायचा. पुन्हा घराची मॅनेजमेंट आली. जरी बायकांनी नोकरी केली तरी त्यांना घरात सगळी कामं करावी लागतात, मुलाबाळांचं बघावं लागतं. मुलांसाठी मी कामवालीचे जेवढे आभार मानेन तेवढे कमी आहे. 2 महिन्याचं बाळसुद्धा त्यांनी माझं सांभाळलं, त्यामुळे त्यांच्यामुळे मी नोकरी करू शकले. पूर्ण वेळाची बाई ठेवली होती घरी, त्यांनी मला खूप खूप सहकार्य केलं.
आणि पंढरपूरला घर, अकलूजला नोकरी, छोटी मुलं, हा बॅलन्स कसा साधला?
तर त्याला एका स्त्रीचं मन खूप कणखर असावं लागतं तरच हे शक्य होतं. निर्णय पटापट घ्यावे लागतात. मूल आजारी आहे, शाळेत सुपरविजन आहे, कोणी ॲडजस्ट करत नाही, अशा अनेक अडचणी आल्या. एकदा तर माझी मुलगी आजारी होती, ॲडमिट होती. माझी कामवाली तिच्याजवळ थांबली दवाखान्यात आणि मी अकलूजला कामावर होते.
बापरे. विद्यार्थिनींच्या आता आपण बघतो की विद्यार्थी विद्यार्थिनीमध्ये दोन्ही मुलं आपल्या शाळेमध्ये होते, तर मग खास करून विद्यार्थिनींना काय अडचणी येतात का? म्हणजे तुमच्या समोर असं काही
विद्यार्थिनींना असंख्य प्रॉब्लेम्स असतात. एक तर मुलांचा त्रास होतो त्यांना येता जाताना, नंतर मेन्स्ट्रुअल सायकलचं त्यांना मेंटेनन्स जमत नाही, पॅड वगैरे आणायचं लक्षात राहत नाही. शाळाही त्यासाठी एक कमिटी शाळेने फॉर्म केली होती. स्टॉक असायचा शाळेत, कधी मुलींना अडचणी आल्या तर तुम्ही सांगा, या शिक्षकांना भेटा, असं सूचना मुलींना दिलेल्या असायच्या. पुन्हा मुलं त्रास द्यायची त्याबद्दलही निर्भया पथक वगैरे होतं आणि शाळेतही कमिटी फॉर्म केली होती आणि शिक्षिका एक कमिटी मिळून हे प्रॉब्लेम्स हँडल करत होते.
आता हे शाळा स्तरावर झालं, पण काही मुली असं असतात की शाळेत पण सांगू शकत नाही. मग ह्यांच्यासाठी म्हणजे तुम्हाला काय वाटतं की काय असायला पाहिजे?
अशा विद्यार्थिनींसाठी शिक्षिकांनीच वेगळं त्यांना घेऊन फक्त मुलींशी संवाद साधला पाहिजे
संवाद साधला पाहिजे. त्यांचे काय प्रॉब्लेम आहे ते जाणून घेतलं.
आणि त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते आपुलकीने गोडीत बोलून त्यांना विचारायला पाहिजे. रागवलं तर ते सांगणार नाहीत, घरच्यांची भीती असते, आईवडील शिक्षणाला पाठवणार नाहीत, घरी रागवतील याचीही त्यांना भीती असते. त्यामुळे शिक्षकांनी गोड बोलूनच आणि अतिशय त्यांचं मन सांभाळून त्यांचे प्रॉब्लेम्स हँडल केले पाहिजेत काळजीपूर्वक.
आणि दररोजची शाळा तुमची तिकडे 7 वाजता होती मला वाटतं, तर इथून पंढरपूरला घर आणि सकाळी 7ला तिकडे जायचं, तर तुम्ही बस प्रवास, दररोजचा बस प्रवास आहे.
माझा स्वभाव मुळातच स्ट्रिक्ट होता, त्यामुळे मग कधीही माझी बस चुकली नाही, कधीही मला उशीर झाला नाही. 5:45ला मी स्टँडवर असायचे, 6च्या बसने बरोबर 7ला पोचायचे, 7:20ला साईन असायची. थोडंफार टेन्शन असायचं, बस कधी कधी 5 मिनटं पुढं मागं करायची, स्लो गाडी चालायची, गाडीत काही प्रॉब्लेम यायचे, पण सगळं व्यवस्थित हँडल झालं.
प्रवासामध्ये काही एका महिलेच्या बाबतीमध्ये काही तुम्हाला अनुभव वेगळे
महिला प्रवास करताना पुरुष प्रवासी भयंकर त्रास देतात.
त्यासाठी म्हणजे तुम्हाला काय वाटतं की काय असायला पाहिजे?
अशा विद्यार्थिनींसाठी शिक्षिकांनीच वेगळं त्यांना घेऊन फक्त मुलींशी संवाद साधला पाहिजे
संवाद साधला पाहिजे, त्यांचे काय प्रॉब्लेम आहे ते जाणून घेतलं.
आणि त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते आपुलकीने गोडीत बोलून त्यांना विचारायला पाहिजे. रागवलं तर ते सांगणार नाहीत, घरच्यांची भीती असते, आईवडील शिक्षणाला पाठवणार नाहीत, घरी रागवतील याचीही त्यांना भीती असते. त्यामुळे शिक्षकांनी गोड बोलूनच आणि अतिशय त्यांचं मन सांभाळून त्यांचे प्रॉब्लेम्स हँडल केले पाहिजेत काळजीपूर्वक.
आणि दररोजची शाळा तुमची तिकडे 7 वाजता होती मला वाटतं, तर इथून पंढरपूरला घर आणि सकाळी 7ला तिकडे जायचं, तर तुम्ही बस प्रवास, दररोजचा बस प्रवास आहे.
माझा स्वभाव मुळातच स्ट्रिक्ट होता, त्यामुळे मग कधीही माझी बस चुकली नाही, कधीही मला उशीर झाला नाही. 5:45ला मी स्टँडवर असायचे, 6च्या बसने बरोबर 7ला पोचायचे, 7:20ला साईन असायची. थोडंफार टेन्शन असायचं, बस कधी कधी 5 मिनटं पुढं मागं करायची, स्लो गाडी चालायची, गाडीत काही प्रॉब्लेम यायचे, पण सगळं व्यवस्थित हँडल झालं.
प्रवासामध्ये काही एका महिलेच्या बाबतीमध्ये काही तुम्हाला अनुभव वेगळे?
महिला प्रवास करताना पुरुष प्रवासी भयंकर त्रास देतात, त्यामुळे पहिल्यापासून मी जेवढे वर्ष प्रवास केला, शेजारची सीट पकडून ठेवायची, लेडीजला कुणाला तरी बसवायचं, असं शक्यतो मी पाळलं आणि ते शक्यही झालं मला.
पण महिलांनाच एवढा त्रास होतो तर मुलींना पण भरपूर होतो, तर तुम्हाला काय वाटतं की म्हणजे मग ह्या बाबतीमध्ये काय करावं, म्हणजे याच्यामध्ये
मुलींनाही होत असणार, त्यासाठी निर्भया पथक आहेच आहे आणि
सीट वगैरे काय राखीव ठेवावे का?
शाळेच्या बसेस वगैरे असाव्यात मुलींसाठी खास.
मुलं काय कशी STत घुसून येऊ शकतात, पण मुलींसाठी वेगळी व्यवस्था शाळेने करावी.
किंवा जरी खाजगी असेल तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं का की म्हणजे आपल्याला वाटतं का की सीट राखीव असावेत मुलींसाठी किंवा महिलांसाठी?
महिलांसाठी सीट राखीव आहेत, पण त्या रूलचा इम्प्लिमेंटेशन होत नाही.
पण त्याचं प्रमाण फारच कमी आहे. होऊ शकत नाही. बरोबर.
आणि एवढ्या मुलींची संख्या असते, एका बसमध्ये किती मुली चढतात, सगळे खचाखच भरलेली असते बस. राखीव सीटचा काही उपयोग होणार नाही. त्यापेक्षा शाळेनेच जर मुलींसाठी खास बसेस सोडल्या, स्कूल बस ठेवल्या, तर त्याचा चांगला उपयोग होईल.
सुरक्षेच्या दृष्टीनं ते सगळ्यात चांगलं पाऊल असेल. आता सेवानिवृत्त झाल्यानंतर आता तुम्हाला तुमच्या पुढच्या योजना काय आहेत ते सांगाल का?
सेवानिवृत्त झाल्यानंतर माझी नवरंगे बालकाश्रममध्ये जाऊन त्या मुलांना थोडंफार गायडन्स करायचं. इतर महिला कोणी जर अशिक्षित असतील तर त्यांना थोडंफार शिकवायचं. अशा गोष्टी करण्याचा विचार माझा आहे. आणि विशेष करून जी मुलं अभ्यासात खूप मागे असतात, ट्युशन्स आता खूप मोठे मोठे ट्युशन्स निघाले, ट्युशन्समध्ये सुद्धा हायर मार्क असलेल्या विद्यार्थ्यांना घेतात. कमी मार्क असलेल्या विद्यार्थ्यांसाठी खास अभ्यासिका चालू करावी असं मला वाटतं.
समाज प्रबोधनाच्या बाबतीत काय सांगता येईल?
समाजात अनेक प्रश्न आहेत, मुलींचे आहेत, मुलांचे आहेत, शिक्षणाच्या बाबतीत आहेत. मुलं आता आपण शिक्षकी पेशातच आहोत तर खास करून मुलं आणि मुली यांच्याबद्दलच बोलूयात. त्यांना सायकोलॉजिकली किंवा असं गायडन्स मिळाला पाहिजे, त्यांचं काउन्सिलिंग केलं पाहिजे, त्यांना त्यांच्यासाठी वेळोवेळी लेक्चर्स ठेवली पाहिजे, फक्त मुलींसाठी नाही तर मुलांसाठीही, की त्यांनी प्रथम प्रायोरिटी त्यांच्या करिअर सेटलमेंटला, त्यांच्या शिक्षणाला द्यावी आणि त्यानंतर इतर गोष्टी, एन्जॉयमेंट वगैरे हे सगळं ठीक आहे, तरुण वय पुन्हा येत नाही हेही ठीक आहे, पण हीच संधी असते आयुष्यात पुढचं सक्सेस आत्ताच्या शिक्षणावर, आत्ताच्या आपल्या व्यवहारावर अवलंबून असतो. आत्ता आपण किती कॉम्प्रोमाइज करून अभ्यासाला किती महत्त्व देतोय, पिक्चर बघायचा का अभ्यास करायचा, TV बघायचा का अभ्यास करायचा, हे गोष्ट आपण आपल्या मनाने ठरवली पाहिजे. जर आपल्याला पुढे सगळं आयुष्य चांगलं पाहिजे तर आज आपल्याला आपल्या मनावर नियंत्रण करून अभ्यासाला महत्त्व दिलंच पाहिजे.
मग सेवानिवृत्तीनंतर म्हणजे आता काही शिकताय का? असं वाटतं का की सेवानिवृत्त झाले की आता आपलं सगळं संपलं शिक्षण वगैरे?
असं काही नाही, शेवटपर्यंत आपण नवीन नवीन गोष्टी शिकू शकतो. आता सेवा करत असताना मला काहीच करायला जमलं नाही. कधी कुठले सण करायचं म्हटलं, हळदी कुंकवाला जायचं म्हटलं, काहीच जमत नव्हतं. पण आता तेव्हा ज्या जमत नव्हत्या त्या गोष्टी, सगळ्या इच्छा आत्ता मी पूर्ण करायचा प्रयत्न करते आहे. ड्रॉइंग पण माझं चांगलं होतं आणि इतर बौद्धिक गोष्टीत पण मला इंटरेस्ट आहे. वास्तुशास्त्र म्हणा, डिझायनिंग म्हणा, घराचं डिझायनिंग, इंटिरियर, या सगळ्या गोष्टींमध्ये मला इंटरेस्ट आहे. त्याचा अभ्यास मी आता सध्या चालू केला आहे. आणि छान वेगवेगळ्या ठिकाणी फिरणं, ट्रिपा करणं, हे सगळं नोकरी करत असताना राहूनच गेलं, कारण कधी वेळच नसायचा. तर आता लाईफ एन्जॉय करायचा विचार आहे.
तर अशा तऱ्हेनं मॅडमसोबत गप्पा मारता मारता आपल्याला भरपूर मार्गदर्शन मॅडमचं झालेलं आहे आणि मॅडमला त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. आणि मॅडमनी आमच्या आधीच्या पण पिढीला शिकवलेलं आहे, माझ्या पण पिढीला शिकवलेलं आहे, माझ्या नंतरच्या पण पिढीला शिकवलेलं आहे, अजूनही त्या शिकवत आहेत. आणि असंच मार्गदर्शन मॅडमचं मिळत राहो. नमस्कार.
जरूर.